Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj railway स्थानकावर झालेल्या वादावादीतून धक्काबुक्की झाली आणि फलाटावर पडून एका व्यक्तीचा मृत्यू झाला. ही घटना सोमवारी दिनांक अकरा ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली. सतीश मोहिते वय बत्तीस, राहणार कोल्हापूर असं मृताचं नाव असून या प्रकरणी तिघा संशयितांना मिरज रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. प्राथमिक माहितीनुसार मृत सतीश मोहिते आणि तिघेही संशयित हे रस्त्यावर पडलेल्या बाटल्या व भंगार गोळा करण्याचा व्यवसाय करतात. दिवसभराचे काम आटोपल्यानंतर ते नशा करून नेहमी मिरज रेल्वे स्थानक परिसरात बसत असत. सोमवारी रात्री फलाट क्रमांक दोन वर हे चौघेही बसले असताना त्यांच्यात किरकोळ कारणावरून वाद सुरू झाला. हा वाद चिघळून हाणामारीपर्यंत पोहोचला. यावेळी तिघांनी संशयित मोहिते याला जोराने ढकलून दिलं. त्यामुळे तो फलाटावर पडला. पडताना डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच मिरज रेल्वे पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि तिघा संशयितांना ताब्यात घेतलं. तिघेही नशेत असल्याचे पोलिसांना आढळून आले असून त्यांच्याकडून कसून चौकशी सुरू आहे. या घटनेची नोंद मिरज रेल्वे पोलीस ठाण्यात करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं.